पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला बाळ शिवाजी. आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो जो रे जो. आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास ही नाना परी. नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंठोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो सुंठोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी सशोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजी सशोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावूनी आली. जय प्राप्ती ही राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती ही राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावूनी लळा, कानी कुंडल मोत्यांच्या माळा. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवतो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवतो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंफिला तारा. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्यांच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी करुण साज, घोड्यावर शोभे रेशमी जीन. फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहुनी बाळाला सेना ही दंग. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो.
पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधुनी रेशमी दोरी. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी लावूनी ध्वजा, शहाजी राजांनी जमवल्या फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारीत करीत साज. सांगे सेनापती लष्कर फौज, जो बाळा जो जो रे जो. सांगे सेनापती लष्कर फौज, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोळावा केला, रामदास स्वामी विद्या बोलले. धन्य शिवाजीचा पाळणा गायले, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गायले, जो बाळा जो जो रे जो.